बातमी आहे Pimpri Chinchwad शहरातून. एका अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार झाला असून ती गर्भवती झाल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. काय आहे प्रकरण, पहा सविस्तर. कोलकाता त्याचबरोबर ठाणे जिल्ह्यातील बदलापूर शहरातील लैंगिक अत्याचाराची घटना ताजी असतानाच आता Pimpri Chinchwad शहरात देखील आणखी एक घटना घडली आहे, ज्यामध्ये सोशल मीडियाच्या माध्यमातून आरोपी कार्तिक कांबळे वय वर्ष 23 याने एका अल्पवयीन मुलीशी इंस्टाग्रामच्या माध्यमातून ओळख करून घेतली. त्यानंतर तो तिला अनेकदा भेटला, तसेच तिच्यासोबत जबरदस्तीने लैंगिक संबंध ठेवले. अल्पवयीन मुलीची मर्जी नसतानाही आरोपींनी तिच्यासोबत अनेकदा लैंगिक संबंध ठेवले. त्यानंतर पीडित मुलगी गर्भवती झाल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. आरोपी मुलाच्या संपूर्ण काळ्या कारनाम्याची जर मुलीने घरच्यांना माहिती दिली तर तिला जीवे मारण्याची देखील धमकी आरोपी कार्तिक कांबळे याने दिली. त्यानंतर पीडित मुलीने तिच्या आई वडिलांना संपूर्ण प्रकरणाचा घटनाक्रम सांगितल्यानंतर तिच्या कुटुंबियांनी हिंजवडी पोलीस स्टेशनला तक्रार दिली. तसेच हे प्रकरण गांभीर्याने घेत हिंजवडी पोलिसांनी आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल केला असून पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलंय. नेमकं काय आहे प्रकरण, या संदर्भात आपला आवाजला सहाय्यक पोलीस आयुक्त यांनी माहिती दिली आहे, पाहुयात.
काल एक पीडिता तिच्या नातेवाईकासह हिंजवडी पोलीस स्टेशनला येऊन तशा प्रकारचा रिपोर्टिंग झाल्यानंतर हिंजवडी पोलीस स्टेशनचे स्टाफ यांनी ताबडतोब सदर घटनेची दखल घेऊन त्या पीडितेची फिर्याद घेऊन पुढील कारवाईसाठी ज्यावेळेस त्यातील जो संशयित आहे त्याला ताब्यात घेतल्यानंतर त्याचं नाव कार्तिक उर्फ मंगेश कांबळे असं समजल्यानंतर त्याच्याकडे सखोल चौकशी केल्यानंतर सदर पीडिता हिला तिच्याशी इंस्टाग्रामच्या माध्यमातून ओळख झाल्यानंतर वेळोवेळी त्या पीडितेला दमदाटी करून आणि टॉर्चर करून तिच्याशी शरीर संबंध निर्माण केले. त्याचबरोबर तिला अशी देखील धमकी दिली की तू जर याची कुठं वाच्यता केली तर तुझ्या नातेवाईकांना तसेच तुझी बदनामी करेल, अशा प्रकारची धमकी देऊन सदर पीडितेचा जबरदस्तीनं शारीरिक संबंध ठेवून अन्याय केल्यासंदर्भातचा गुन्हा दाखल असून ताबडतोब यातील आरोपीला ताब्यात घेऊन 4 दिवसाची पोलीस कस्टडी घेतलेली असून सदर गुन्ह्याचा सखोल तपास चालू आहे. या निमित्तानं माझं नागरिकांना आवाहन आहे की कोणत्याही प्रकारच्या महिलेच्या अन्यायाच्या संदर्भातील कोणतीही तक्रार असेल तर आपण ताबडतोब आमच्याशी तसेच आमच्या डिव्हिजनमधील पोलीस स्टेशनशी, त्या ठिकाणच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांच्याशी संपर्क करावा आणि अगदी निर्भीडपणे अशा गोष्टी पोलीस यंत्रणेच्या लक्षात आणून द्याव्यात, जेणेकरून आपणास त्यामध्ये ताबडतोब दखल घेऊन योग्य ती शासकीय कारवाई करता येईल.
या प्रकरणामध्ये जो आरोपी आहे, ज्याला अटक करण्यात आलेली आहे, हा काय व्यवसाय करतो, काय याचे शिक्षण काय झालेलं आहे?
याचं शिक्षण वगैरे काही नाही, परंतु असंच इंस्टाग्रामवर ओळख झालेली आहे. कुठलाही शासकीय नोकर नाही किंवा काही नाही. एका ओळखीच्या माध्यमातून त्यांनी त्या पीडितेशी सलगी तयार करून हा हे कृत्य केलेलं आहे आणि त्या संदर्भात आम्ही ताबडतोब गुन्हा दाखल करून त्याच्यावर कारवाई केलेली आहे.
तर जसं आपण सांगितलं, तत्परतेने हिंजवडी पोलिसांनी जे आहे याच्या आरोपीला ताब्यात घेतल्याने संपूर्ण तपास आहे तो गतीने सध्या सुरू आहे. पण या प्रकरणामध्ये या व्यक्तीला, या आरोपीला मदत करण्यासाठी आणखी इतर कोणी सहभागी आहे का, याचा तपासामध्ये थोडे निदर्शनास आलेलं आहे.
याच्या बाबतीत देखील आता हे जे रिमांड घेतलेलं आहे त्याच्यामध्ये सविस्तर सखोल चौकशी चालू आहे. वैद्यकीय अँगलने सुद्धा त्याच्यामध्ये बारकावे तयार करून, बारकावे यांची सखोल चौकशी करून वैद्यकीय डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार आणि त्यांच्याकडून मिळालेल्या वेगवेगळ्या प्रमाणपत्रानुसार जास्तीत जास्त पुरावे गोळा करून आरोपीला कठोरात कठोर शिक्षा होण्याच्या दृष्टीने तपास चालू आहे. या संदर्भात आपण वैद्यकीय सल्ला घेऊन वैद्यकीय डॉक्टरांना तशी क्युरी केलेली आहे. सदर गर्भधारणेबाबत आणि गर्भवती असल्याबाबतचं प्रमाणपत्र वैद्यकीय डॉक्टरांकडून उपलब्ध झाल्यानंतरच त्या बाबतीत वाच्यता करता येईल आणि त्या संदर्भात आम्ही डॉक्टरांशी संपर्कात असून सखोल चौकशीमध्ये ते निष्पन्न होईल.